नमस्कार, सुंदर मराठवाडाच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. MITतील यशवंतराव चव्हाण रुग्णालयात मातृवंदन सेवा मोफत योजनेचा शुभारंभ. लातूर येथील MITच्या यशवंतराव चव्हाण ग्रामीण रुग्णालयात त्यागमूर्ती प्रयागक्का कराड मातृवंदन सेवा योजना नव्याने सुरू करण्यात आली असून या योजनेचा शुभारंभ लातूर MITचे परिसर समन्वयक पृथ्वीराज रमेशप्पा कराड यांच्या शुभहस्ते मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या निमित्ताने करण्यात आला. सदरील योजनेमुळे महिलांना प्रसूती व त्यासंबंधित शस्त्रक्रिया मोफत होणार आहेत. ग्रामीण भागातील जनतेचे आरोग्य निरोगी असावे यासाठी सातत्याने लातूर MITच्या यशवंतराव चव्हाण रुग्णालयाच्या वतीने सातत्याने विविध उपक्रम राबवले जातात. MITचे कार्यकारी संचालक आमदार रमेशआप्पा कराड यांच्या सूचनेनुसार त्यागमूर्ती प्रयागक्का कराड मातृवंदन सेवा ही योजना नव्याने सुरू केली असून या योजनेच्या माध्यमातून महिलांच्या प्रसूती आणि अनुषंगाने होणाऱ्या शस्त्रक्रिया मोफत केल्या जाणार आहेत. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचे औचित्य साधून यशवंतराव चव्हाण ग्रामीण रुग्णालयात त्यागमूर्ती प्रयागक्का कराड मातृवंदन सेवा योजनेचा शुभारंभ रविवारी MIT परिसराचे समन्वयक पृथ्वीराज रमेशआप्पा कराड यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी MIT वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉ. NP जमादार, उपाधिष्ठाता बसवराज नागोबा, प्रशासकीय व शैक्षणिक संचालिका डॉ. सरिता मंत्री यांच्यासह अनेकांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्रसूती विभाग आणि स्त्रीरोग विभागाची परिसर समन्वयक पृथ्वीराज रमेशप्पा कराड यांनी पाहणी करून समाधान व्यक्त केले व महिला रुग्णांच्या सुविधेबाबत महत्त्वपूर्ण सूचना केल्या. अशा नवनवीन ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.